एकीकडं वातावरणात उष्मा वाढलाय तर दुसरीकडं संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. हा परतीचा पाऊस असला तरी जाता जाता हा पाऊस पुन्हा दणका देऊन जाऊ शकतो. पुढील पाच दिवस महाराष्ट्रात कमी अधिक प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता असून आज दिवसभरात Kolhapur जिल्ह्यात पुन्हा एकदा वळवासारखा पाऊस झाला. कुठे मुसळधार तर कुठे तुरळक सरी कोसळल्या. Kolhapur जिल्ह्याला पुढील तीन दिवस येलो अलर्ट असून पंचगंगेची पाणी पातळी आजही सामान्य पातळीवर म्हणजे तेरा फूट तीन इंचांवर आहे.
आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला तर काही भाग कोरडाच राहिला. सकाळपासून ढगाळ हवा आणि अधूनमधून ऊन असं वातावरण राहिलं. पाऊस थांबून रस्ते कोरडे झाले की धुळीचा त्रास वाढतोय. शिवाय आज दिवसभर उष्माही जाणवत होता. सायंकाळी Kolhapur जिल्ह्यातील काही भागात अचानक पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. एकीकडे पाऊस तर दुसरीकडे कोरडा ठक्क परिसर असं वळवाच्या पावसासारखं चित्र आज पाहायला मिळालं. परतीच्या पावसाची आता सुरुवात होणार असून पुढील पाच दिवस महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर पूर्वोत्तर राज्यांमध्ये पावसाचं तांडव होण्याची भीती आहे. सुदैवानं पुढील तीन दिवस Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान आज सायंकाळपासून करूळ घाट वाहतुकीसाठी सुरू झालाय. तर Kolhapur आतील संभाजीनगर चौकात जुन्या एनसीसी ऑफिसजवळ आज सायंकाळी साडेसहाच्या सुमारास एक भलं मोठं झाड रिक्षावर कोसळलं आणि त्या रिक्षाचं प्रचंड नुकसान झालं. ही रिक्षा शनिवार पेठ बुरुड गल्लीतील विशाल सूर्यवंशी याची होती. त्यांनी दोन महिन्यांपूर्वीच ही रिक्षा खरेदी केली होती. दुसरीकडे संबंधित झाड धोकादायक बनल्यानं ते हटवण्यासाठी नागरिकांनी सहा ते सात वेळा महापालिकेकडे अर्ज दिला होता. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आज ते झाड कोसळलं. शुक्रवारी सुद्धा Kolhapur शहरातील काही उपनगरांमध्ये आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात ढगफुटीसारखा पाऊस झाला. त्यामुळे जाता जाता परतीचा पाऊस दणका देऊ शकतो हे सिद्ध झालंय. पंचगंगेची पाणी पातळी आज अत्यंत सामान्य म्हणजे तेरा फूट तीन इंच इतकी असून जिल्ह्यातील सर्वच धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा आहे.